अ, माझं जे गाणं आहे ते it's it's the first song to be recorded आणि अ, ह्या गाण्याची ही मजा ही तुम्हाला मागे पण दिसते जी काय आहे ती. अम, चित्रपटाचं पहिलं गाणं हे रेकॉर्ड झालं होतं आणि मला आठवतं की मला सुबोधचा फोन आला की लवकर गाणं रेकॉर्ड करायचं आहे, कारण का ते शूट पण करायचं आहे आणि त्या शूटमध्ये तू असणार आहेस. तर त्यामुळे सगळंच मला खूप अरे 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 असं होतं. आणि ऑफकोर्स शंकरजींचं म्युझिक आणि इतकं सुंदर अम, काय म्हणतात त्याला, रिच म्युझिक, ज्याच्यात ऑथेंटिक नाट्यपदं आहेत पण त्याला एक वेगळा साज दिलेला आहे आणि त्याचबरोबर नवीन आधुनिक अ, त्याच्यात कंपोजिशन्स पण आहेत. वंदन हो आहे किंवा ऋतुवसंत आहे, त्या दोन्ही गाण्यांची गोडी फार अवीट आहे. आणि अ, ऋतुवसंत गाताना it it's a beautiful song आणि डुएट आहे शंकरजींबरोबर. ऐकायला सोपं आहे, गायला खूप चॅलेंजिंग असं गाणं होतं, but we enjoyed it thoroughly आणि रेकॉर्ड केलं, त्याच्यानंतर शूट केलं. So it overall it was a memorable experience आणि हा चित्रपट अ, लोकांच्या पसंतीस नक्की उतरेल याची मला खात्री आहे, कारण का गाणी आज रिलीज झाली आहे, ती लोकांपर्यंत पोहोचतील आणि त्याला अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळेल याची मला खात्री वाटतेच. पण त्याचबरोबर चित्रपट अत्यंत देखणा, अत्यंत अ, अ, प्रतिभावान, प्रतिभासंपन्न अभिनेत्यांनी भरलेला असा चित्रपट, ज्याचं प्रत्येक अस्पेक्टमध्ये तो खरा ठरेल याची मला अत्यंत मनापासून इच्छा आहे आणि तसंच होईल याची खात्री आहे. म्हणजे मला वाटतं त्याचं जे टीजर आहे किंवा त्याची जी गाणी आहेत ही ऐकता क्षणी आव्हान करायचीच गरज मला वाटत नाही, कारण अ, लोकांच्या पसंतीस ते उतरणार आहे, उतरते ऑलरेडी आणि लोकांचं प्रेम ऑलरेडी त्याच्यावर आहे. वर्षानुवर्ष मानापमान या या शब्दातच खूप काही आलं आणि अ, ते आधुनिक पद्धतीने कदस कसं सादर केलं आहे फिल्ममध्ये ह्याची उत्सुकता लोकांमध्ये आहे. त्यामुळे आव्हान करण्याची गरज नाही, लोक नक्की येतील. <laughs> That's a surprise. मी आणि शंकरजी दोघंही आहोत अ, आणि आता जास्त नाही मी बोलत काही त्याच्याविषयी, भूमिका नाही आहे ती, पण आम्ही नक्की आहोत एका छोट्याशा पार्टमध्ये. पण अ, तुम्ही चित्रपट पहा, यासाठी नक्की पाहायचं मी आवाहन करते. <laughs>